आंबाडीच्या भाजीचं नुसतं नाव जरी घेतलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आज मी तुमच्यासाठी माझ्या आजीच्या गावरान पद्धतीने एकदम झटपट कुकरला मस्त चटपटीत चवीची आंबाडीची पातळ भाजी कशी बनवायची ते घेऊन आलेली आहे. काही ठिकाणी याला आंबाडीचा गरगट्टा, काही ठिकाणी आंबट चुक्याची आंबट भाजी, तर काही ठिकाणी आंबाडीची पातळ भाजी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. नाव काहीही असो, अहो भाजी एकदा करून बघा, अगदी मस्त लागते. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आंबाडीची पातळ भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक मध्यम आकाराची मस्त हिरवीगार ताजी टवटवीत आपण इथे आंबाडीची भाजी घेतलेली आहे. आता तसं बघायला गेलं तर बाजारामध्ये दोन प्रकारच्या आंबाडीची भाजी उपलब्ध असतात. एक प्रकार थोडा स्टारप्रमाणे त्याची पानं असतात आणि दुसरा प्रकार आपण घेतलेली गोल पानं. आता बाजारामध्ये जी कोणती आंबाडीची भाजी उपलब्ध असेल ती भाजी तुम्ही इथे वापरू शकता. भाजी बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता भाजीची जुडी निवडताना शक्यतो अशी ही कोवळी किंवा अशी ही मध्यम आकाराची जुडी निवडून घ्यायची आहे. अगदी मोठी मोठी पानं घ्यायची नाही. आता सुरुवातीला जुडी आपण सोडून मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेली होती, म्हणजे ती सगळी स्वच्छ होते. आणि भाजी निवडताना शक्यतो कोवळी कोवळी आणि फक्त पानं पानंच घ्यायची आहे. तर थोडीशी कोवळी देठं असतील तर ती घेतली तरीसुद्धा चालू शकेल. निवडून घेतलेली पानं पानं किंवा कोवळी भाजी आपल्याला मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. जर भाजी कोवळी असेल तर शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, म्हणून अशी आपण इथे रफली चिरून घेतलेली आहे. आता ही सगळी भाजी आपण कुकरला काढून घेणार आहोत, कारण कुकरला अगदी 3 ते 4 शिट्यांमध्ये भाजी आपली तयार होते. आता आपल्याला यामध्ये भिजवलेली अर्धी वाटी मुगाची डाळ घालायची, म्हणजे साधारणतः 2 मूठ मुगाची डाळ अर्धा तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. मूगऐवजी तुम्ही इथे तुरीची डाळ किंवा मसूर डाळ किंवा मिश्र डाळी इथे वापरू शकता. जर 4 वाटी बारीक चिरलेला Ambadi असेल तर त्याला अर्धी वाटी भिजवलेली डाळ अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि डाळ थोडी जास्तच घालायची, म्हणजे भाजीला रंग अगदी छान येतो. आता इथे आपण एक मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. आता बाजारातून शेंगदाणे आणल्यानंतर तव्यावर मी थोडेसे खरपूस करून थोडं थंड करून डब्यामध्ये भरून ठेवत असते. तुम्ही कच्चे घातले तरीसुद्धा चालू शकेल. शेंगदाणे तुम्हाला आवडत नसेल तर न घालता सुद्धा तुम्हाला हे तयार करता येणार आहे. 7 ते 8 किंवा आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायचं आहे. थोडं खलबत्त्यामध्ये चेचून घातलं तरीसुद्धा चालू शकेल. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर तिखट कमी खात असाल तर थोड्याशा कमी घालू शकता. आता भाजी डाळ व्यवस्थित बुडेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, म्हणजे कपाने मोजाल तर साधारणतः 2 कप. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅसवर ठेवून मध्यम आचेवर एक 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता प्रत्येकाच्या कुकरला डाळ भाजी शिजायला थोडा कमी जास्त वेळ लागतो, तर त्यानुसार तुम्हाला याची शिट्टी घ्यायची आहे. जर तुम्हाला कुकरला आवडत नसेल तर कढई किंवा टोपामध्ये सेम पद्धतीने सगळी जिन्नस काढून घ्यायची आणि साधारणतः एक 15 ते 20 मिनटं तुम्हाला हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या कुकरला बरोबर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडा कोमट झाला की आपण याचं झाकण उघडून बघणार आहोत. मुगाची डाळ किंवा कोणतीही डाळ तुम्ही जर भिजवून घालताय ना तर मस्त याचा गाळ या भाजीमध्ये होतो, ती अख्खी राहत नाही आणि एक सारखा तुमच्या या भाजीला टेक्स्चर येतं. बघू शकता मस्त डाळ भाजी शिजलेली आहे. थोडंसं फेटून घेणार आहोत. तत्पूर्वी एक चमचाभर आपण यामध्ये डाळीचं पीठ घालणार आहोत.
एक तर चणा डाळ पीठ किंवा मूग डाळीचं पीठ, कोणतंही पीठ तुम्ही ते वापरू शकता. अशी डाळ मिळून येण्यासाठी किंवा भाजी मिळून येण्यासाठी हे पीठ वापरलं जातं. जर नसेल घालायचं तर नुसत्याच भाजीला तुम्ही फोडणी दिली तरीसुद्धा चालू शकेल. मिनिटभर मस्त पीठ यामध्ये फेटून घेतलेलं आहे. मस्त थोडासा दाटसरपणा आल्यासारखा दिसत असेल. आता ही डाळ एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अजून भाजी आपली तयार झालेली नाही बरं का. याला मस्त एक छान फोडणी देणार आहोत. आणखीन भाजीचा रंग छान येणार आहे. आता फोडणी देण्यासाठी सेम कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकर छान गरम झाला की यामध्ये 2 पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. कडकडीत तेल गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलून घेणार आहोत. मोहरी अशी छान फुलल्याशिवाय बाकीचे जिन्नस फोडणीमध्ये घालायची नाही, नाहीतर थोडीशी खाताना कचकच लागते. 2 लाल सुक्या मिरच्या, 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि एक 10-12 लसणाच्या ठेचलेल्या ताज्या पाकळ्या घातलेल्या आहे. लसूण शक्यतो ताजाच घालावा म्हणजे भाजीला चव अगदी छान येते. सगळ्या शेवटी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. मोहरीनंतर काही जण जिरं घालतात पण ते पटकन करपतं म्हणून थोडंसं वरून असं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अगदी मंद आचेवर अगदी निपुतेने आपल्याला एक 5 मिनटं मस्त हे खरपूस परतून घ्यायचं आहे. अजिबात फोडणी करताना घाई करायची नाही. जर फोडणी तुमची परफेक्ट असली तर कोणताही साध्यातला साधा पदार्थ अगदी रुचकर तयार होतो. असा हा लसूण मस्त बदामी रंगावर झाल्यावर अर्धा चमचा हिंग आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत. हळदीमुळे ना भाजीला रंग मस्त येतो. आता या भाजीमध्ये आपण डाळ वापरतो म्हणजे एक सारखा एक संदपणा येतो आणि चवीलाही तुमची भाजी छान लागते आणि हळदीमुळे भाजीला रंग छान येतो. खरपूस फोडणी झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ आणि भाजी घालणार आहोत. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. तर ही भाजी अगदीच पातळ नसते तर थोडीशी सरसरी किंवा थोडी घट्टसर दाटसर आपल्याला ठेवायची आहे. आता काय करायचं आहे, मोठ्या सेवर छान खदखदून एक 3 ते 4 मिनटं आपण याला मस्त उकळी आणणार आहोत. जितकी ही भाजी शिजेल तितक्या भाजीला चव अगदी छान येते. जसजशी भाजीला उकळी येते ना तर सगळ्या घरात मस्त आंबट चटपटीत मस्त सुगंध पसरलेला आहे. तो नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी ही चटपटीत आंबाडीची पातळ भाजी किंवा गरगट्टी भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडीशी कोमट झाली की तुम्ही याचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. ऑलरेडी आंबट भाजी असल्यामुळे वेगळं तुम्हाला यामध्ये आंबट वगैरे घालावं लागत नाही. जर आवडत असेल तर थोडंसं चिंच किंवा साखर तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर अशी ही मस्त चटपटीत चवीची आणि नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी माझ्या आजीच्या पद्धतीने आंबाडीची पातळ भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. गरमागरम फुलके चपाती भाकरीबरोबर किंवा वाफाळत्या गरमागरम भाताबरोबर एक नंबर लागतं. माझ्या तोंडाला नुसतंच पाणी सुटलंय, तुमच्यासुद्धा नक्की सुटलं असेल तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे सगळे स्पेशल डंकावर कुटलेले मसाले जर घर बसले ऑर्डर करायचे असतील, पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. फक्त लिंकवर क्लिक करून किंवा तुम्हाला व्हॉट्सअपला जरी करायचं असेल तर मेसेज करून तुम्ही आम्हाला हे मसाले ऑर्डर करू शकता.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.